हाय फ्रेंड्स, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी 3-4 दिवस काही ब्लॉग बनवला नव्हता. आज 5वा दिवस आहे, ब्लॉग नव्हता बनवला का तर पाऊस खूप होता. गुरुवारपासून इतका पाऊस होता की दिवस रात्री पाऊसच उघडत नव्हता. अक्षरशः उन्हाळ्यात जर्किंग घेऊन अंगावर 2-2 3-3 ब्लँकेट घेऊन झोपायची वेळ आलती आणि आम्ही झोपत पण होतो 3-3 4-4 ब्लँकेट घेऊन अंगावर, अजून जर्किंग घालत होतो उन्हाळ्यात. आता त्याच बुधवारी आम्हाला इतकं गरम होत होतं की आम्ही इथं बाहेर फॅन लावून झोपत होतो, बाहेरच्या रूममध्ये स्टँड फॅन लावून. आणि आता उन्हाळ्यातच पाऊस पडायला लागला, म्हणजे पहिल्यांदाच असं झालंय की कधीतरी असा अवकाळी पाऊस येतो, एखाद्या दिवस येऊन जातो, पण इथं 4-5 दिवस कंटिन्यू लागून राहिला होता पाऊस. त्याच्यामुळे खूप टेन्शन आलं होतं. कपडे तर अजिबात वाळली नव्हती, लय प्रॉब्लेम झाला होता. आणि मुलांच्या सुट्ट्या आहेत, मुलं घरीच होती. तर तुम्हाला वाटत असेल ताई उलट बरं आहे, तुमची धावपळ नाही झाली पावसामुळं, पण कपडे परत त्या पोरांची नाही का दंगा मस्ती, 4-5 दिवस अक्षरशः कोंडून होती मुलं, त्यांना बाहेर नाही काय नाही. आणि एक दिवस तर काल पाणी पण आलं नाही. आम्ही पावसाच्या पाण्यात अक्षरशः कपडे धुतली, भांडे घासली, आंघोळीला थोडं पाणी होतं तेच वापरला आंघोळीला, <clears throat> असं एवढा प्रॉब्लेम झाला. आणि आज तर ना, आज पाऊस उघडला होता तर म्हणून आज व्हिडिओ बनवला मी. तर आज सकाळपासून पाऊस नव्हता, मगाशी 4 वाजता पाऊस यायला सुरुवात झाली आहे. आता पण येतोयच, खूप आभाळ भरलेला आहे. नाहीतर आज 9% पाऊस सांगितला होता बारामतीमध्ये. आणि आमच्या इकडचा कनेरीचा पूल पण तुटलेला आहे, तिथं दादा आलते पाहण्यासाठी. तर अचानक इतका पाऊस होता की नदीला पूर इतका आला. तर मी तुम्हाला दाखवते की कपडे तर कशी कशी टाकलेत आणि कुठं कुठं टाकले तुम्हाला मी दाखवते. खूप म्हणजे सगळीकडे कपडे कपडे झालेत. आता आज जरा वाळली होती कपडे तर थोडं पाणी नितळलं होतं त्यातलं, तर आज परत कपडे टाकलेले आहेत. काय मुलांची इकडं दंगा मस्ती चाललेली आहेत, अंगावर घेऊन परत झोपलेले आहेत. बघू शकता तुम्ही, इकडं खाली एक झोपले, इथं वर एक झोपले. हां, काय चाललंय विक्रांत? हो का, विक्रांत इथं झोपलेला आहे. तर ह्याचं स्कूल सुरू होईल, मग हा जाईल स्कूलमध्ये. खूप मस्ती करते ती. आणि गेल्या वर्षी आम्ही फ्लॅटमध्ये राहायला होतो, हे जरा आम्ही स्वतःचं घर आहे त्याच्यामुळं हे छोटंसं घर आहे आमचं. आणि गेल्या वर्षी आम्ही फ्लॅटमध्ये राहायला होतो तर ते जरा मोठं होतं फ्लॅट, तर 500-550 स्क्वेअर फुटाचा फ्लॅट ते वेगळा, ते 650 स्क्वेअर फुटाचा फ्लॅट होता. तर ही जागा आमची जरा कमीच आहे, तर सगळं मिळून तशी 1000 स्क्वेअर फूट आहे. पण आमच्या अशी इश्ये झाल्यामुळं म्हणजे नाही का अजून काही इश्ये पडलेले नाहीत, पण ज्या ज्या त्याच्या घरामध्ये हे केलेले आहेत. सासू सासरे तिकडं राहतात पलीकड, अजून इथं जाव आणि दीर, आणि इथं आमचं म्हणजे इश्ये झाल्यासारखे झालेले आहेत. नाही तर तसं एक गुंठा आमचं घर आहे, म्हणजे जागा आहे सगळी मिळून. तर रोडला थोडीशी गेलेली आहे.
9 फूट गेलेली आहे रोडला. तर बाकीची सगळी उरली शिल्लक राहिलेली आहे ती जागा. तर त्याच्यामध्ये दोन दोन खोल्या बांधलेल्या आहेत. तर सासऱ्यांची अशी दोन खोल्याचीच एक रूम आहे, तर त्या दोघांना किती लागतात तर त्या रूममध्ये राहतात ती. दिरांच्या दोन खोल्या आहेत, आमच्या दोन खोल्या आहेत. तर आम्ही ह्याच्यावर बांधायचा काय विचार नाही केला. तर स्वामींच्या कृपेने हे नक्कीच होईल, आज ना उद्या. की घर आमचं कधी ना कधी होईल मोठं. हेच घर आमचं आज ना उद्या होईल. स्वामींच्या मनात असेल तर होईल कधी ना कधी चांगलं. स्वामींच्या आशेवर तर आहे मी आजपर्यंत. तर मी तुम्हाला दाखवते की कपडे कुठं टाकल्यात, कशी टाकल्यात. चला, का तर जशी परिस्थिती असेल तसे एक्सेप्ट करत जायचं, का तर आपण माणूस आहे, देव नाही. हो का, कपडे बघू शकता किती वल्ले आहेत ते. आता ही स्टॉप मी बाहेर गेलते त्याच्यामुळे इतका वल्ला आहे. बाकीचे हो का कुठं बी कशी बी टाकलेली आहेत बघा. हे पुढं वलाने बांधलेले आहे, तुम्हाला मी दाखवते. आता हे बांधल्या होत्या तर हे निसटली, त्याला खिळा निघला. आणि इथं बाहेर आता जरा पत्राखाली उतारलेला आहे, तर त्याच्यामध्ये इथं वलाने बांधलेले आहेत, बघू शकता तुम्ही. 4 बांधल्या होत्या, इकडची वलाने ही झाली निघाली. हो का, ही इथं टाकलेले आहेत, हो का, बघू शकता. आणि वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. इथं पहिलं शेवग्याचं झाड होतं मोठं. ह्या शेवग्याच्या झाडाच्या बाजूला आपलं मोठं शेवग्याचं झाड होतं, तर ते आळ्यांनी पोखरल्यामुळं ते झाड खराब झालं. खूप मोठं झाड होतं ते, खूप म्हणजे खूप मोठं झाड होतं. आम्ही त्याच्या शेंगा प्रत्येक वेळेस आल्यावर तरी 500-600 रुपयाच्या अशा विकायचो किंवा 1000 रुपयाच्या. ते असे म्हणजे आम्ही नव्हतं विकत, आमचे सासरे विकायचे, आम्ही त्यांच्याकडे द्यायचो आणि ते पैसे पण आम्ही त्यांनाच देऊन टाकायचो, जाऊ द्या म्हणायचो. आणि हो का, हे कढीपत्त्याचं झाड आहे, बघू शकता तुम्ही. हे कढीपत्त्याचं झाड आहे, ते ह्यांच्या चुलतीचं आहे, माझ्या मिस्टरांच्या. इकडं त्यांच्या शेवग्याची झाडं आहेत, छोटी छोटी फुलांची, पपईची वगैरे. त्यांचे छोटंसं गार्डन पण आहे तिकडं, तर त्यांनी जरा करमून जाते. हो का, हे आमच्या घराच्या पुढं उंबराचं झाड आहे, बघू शकता तुम्ही. हो का, एकदम सुंदर. आणि तिथं फोटो ठेवलेला आहे देवाचा, गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आणि हे थोडंफार सामान आहे ते आमचंच आहे. हो का, बघा मांजर किती छान आहे. इकडं आम्ही गाडी लावतो, पार्किंग सारखी जागा आहे, बघू शकता. ही आमची नाही.
प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते जेव्हा कधी मी बाहेर आले तर, की जागा आमची नाही आहे. तर हे भोईटे डॉक्टर आहेत, त्यांची ही सगळी जागा आहे. नाहीतर आम्ही इकडं कधीच घर बांधलं असतं, आमची जागा असते तर. ही आमची जागा नाही आहे. तर आता मी घरात जाते, रेशनिंग आणाय गेलते तर त्याच्यामुळं उशीर झाला. तर मी कुपन आणलेलं आहे रेशनिंग. तर माझ्या आईच्या इकडं कुपन म्हणतात त्याला, इकडं रेशनिंग म्हणतात. तर मी तुम्हाला दाखवते कसं आले कसं नाही ते. हो का, कपडेच कपडे सगळीकडे पडलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हो का, हे गहू आहेत, छान आलेले आहेत गहू, तुम्ही बघू शकता, एकदम मस्त गहू आलेले आहेत, काहीच नाही त्याच्यात, एकदम सुंदर गहू आलेले आहेत. त्याच्यात आम्ही चांगले गहू मिक्स करतो, म्हणजे विकतचे 40-45 निम्म्याला निम्म आणि दळून आणतो कुपनाचे निम्मे आणि ते निम्मे. आणि हे तांदूळ जे आहे ते आम्ही कोलम तांदूळ खातो, पण हे तांदूळ आम्ही इडली सांबर इडली बनवतो, परत डोसे बनवतो, सॉरी डोसे बनवतो, इडली बनवतो, घावण बनवतो. ए गपना काय चालले हो का. आणि ज्वारीत काय करतो, अरे का रे, ज्वारीत आम्ही काय करतो, हे तांदूळ 3 किलो ज्वारी आणि 2 किलो तांदूळ असे मिक्स करतो. आता हे 4 लोकांचं आम्हाला रेशनिंग भेटते, 2 माझी मुलं आणि माझे मिस्टर आणि मी, चौघांचे आहे. तर 12 किलो तांदूळ आणि गहू 8 किलो. तर बाहेर पण मी ठेवलेला आहे, साचवून ठेवते, का तर वाईट परिस्थितीत कामाला येतं. लॉकडाऊनपासून मला कळलेलं आहे, त्याच्यामुळं मी लॉकडाऊनपासून सगळं धान्य असं साचवून ठेवते. का तर लॉकडाऊनमध्येच माझा अपघात झाला होता, त्या पिरियडमध्ये माझ्या भावाने, माझे एक्सपायर झालेला भाव, त्याने आणि माझ्या मिस्टरांनी गहू केलते. तर ते खूप दिवस लॉकडाऊनमध्ये, म्हणजे लॉकडाऊनमध्येच ती गहू झाला आणि नंतर दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये पण कामी आला. 2 वर्ष आम्ही तेच गहू खात होतो, ते 2 ठेकी दिलेली आम्ही तीच खात होतो. त्यांनी निम्मं घेतलं होतं, आम्ही निम्मं घेतलं होतं ना. आमच्या वडिलांना 50 किलोचं पोतं दिलं होतं. त्याच्यामुळं तर माझ्या मिस्टरांना म्हणजे शेतीतलं खायला भेटलं. तर त्यांना काही सवय नाही. आता मी कसं, मला लहानपणापासूनच माहिती आहे शेतीतलं खायचं, म्हणजे घरचंच धान्य असायचं ना पहिल्यापासून, त्याच्यामुळं तिथं आल्यापासून काय माहिती नव्हती. तर पहिल्यांदाच माझ्या मिस्टरांनी माझ्या भावासोबत मिळून आमच्या म्हणजे माहेरचं रान होतं त्याच्यामध्ये दोघांनी निम्मे निम्मे ह्यानी निम्मे निम्मे गव्हा म्हणजे ईशानी ते जमीन केली ती आमची स्वतःची, माझ्या वडिलांची.
तर त्याला खूप दिवस झालं, 6वं वर्ष चालले. तो माझा भाऊ पण खूप छान आणि खूप छान होता. मला त्याची आठवण अशी काढू वाटत नाही. त्याची आठवण काढली का नाही तर मला खूप रडाय येतं, खूप म्हणजे खूप. तर त्याचा व्हिडिओ माझ्या भाऊजाईने टाकला आहे काल. तर लय म्हणजे आम्ही फिरायला गेलेलो आहे, त्यात मी आहे, माझा भाऊ आहे, माझी मुलं आहेत, मिस्टर आहे. माझ्या भावाचं मला बघून खूप वाईट वाटते, तरी पण मी टाळाटाळ करते. का तर मी रडत अशी बसली किंवा माझ्या बहिणी अशा रडत बसल्या तर अक्षरशः येड्या होतेल्या, सगळ्या येड्या होतेल्या. म्हणून कुठंतरी ती आठवणी कुठंतरी टाळाटाळ करते त्या आणि संसारात मन रमवायचा प्रयत्न करतात. नाहीतर सगळ्या म्हणजे पाचही बहिणींना माझ्या माझ्या भावाला, आईवडिलांना तर आम्ही आठवणी काढू देत नाही त्या आईसमोर पण, आणि आम्ही स्वतः पण काढत नाही. का तर आठवण काढत राहिलो तर आम्ही जगणार कसं मग? का तर इतका लाडाचा भाऊ होता आमच्या त्या सगळ्या, खूप लाडाचा होता. म्हणून मी यूट्यूबवर पण जास्त त्याच्या आठवणी काढत नाही. का तर आताच आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तिला पण रडू देत नाही आम्ही. सगळ्याच बहिणींनी मिळून केलेलं आहे ऑपरेशन, तर आम्ही रडू देत नाही तिला. का तर तिची तब्येत आधीच पहिल्यापासून अशी आहे, त्यातमध्ये रडल्यावर इतकं तिच्या डोळ्याला पैसे पण घालवले, तिने सहन पण केलं एवढं. त्याच्यामुळं आम्ही आठवणी त्याच्या लई काढत बसत नाही. का तर त्याच्या आठवणी तर मनात आहे त्या, आम्ही तोंडाने असं बोलून दाखवत नाही. कधीतरी एकत्र आलो बहिणी बहिणी तर आत्ता चालतो आम्ही आमच्या आईच्या ऑपरेशनला एकत्र, तर त्यावेळेसच खूप आठवणी काढल्या, रडलो आम्ही. आणि एखादं बहिणीचं भावाचं गाणं लागलं तर खूप म्हणजे वाईट वाटतं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.